दहावीतील विद्यार्थी मित्रांनो, कालच आपला दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल जाहीर झाला. कोल्हापूर विभागाचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट बावन्न टक्के लागला. विभागात पहिला येण्याचा मानही पटकावला. गतवर्षीच्या तुलनेत मात्र शून्य पॉईंट अडुसष्ट टक्केनं निकाल घटला. त्रेपन्न हजार सातशे सव्वीस एकूण परीक्षार्थी परीक्षेला बसलेले होते. बावन्न हजार तीनशे चौऱ्याण्णव उत्तीर्ण झाले. दोन हजार चोवीसचा निकाल होता अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस टक्के आणि सत्त्याण्णव पॉईंट बावन्न टक्के दोन हजार पंचवीसचा निकाल आहे, म्हणजे शून्य पॉईंट अडुसष्ट टक्क्यानं निकाल घटलेला आहे. जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव पॉईंट अडतीस टक्के मुली उत्तीर्ण झालेल्या आहेत. मुलींचीच बाजी आहे. याशिवाय राज्यात निकालात आणि कॉपीमुक्त अभियानात कोल्हापूर विभाग अव्वल आहे. राज्यस्तरावरून वेळोवेळी मार्गदर्शन आणि शाळाकडून मिळालेला चांगला प्रतिसाद यामुळे कोल्हापूर विभाग राज्यात दुसरा येण्यास निश्चितच मदत झालेली आहे. आणि हे त्रेपन्न हजार सातशे सव्वीस विद्यार्थी जिल्ह्यातील नऊशे छत्तीस शाळांमधून बसलेले होते. हेही चॅलेंज स्वीकारून चॅलेंज यशस्वी करणं म्हणजे फार मुश्किल असते. तेरा विद्यार्थ्यांना पस्तीस टक्के गुण मिळालेले आहेत. सेहेचाळीस हजार विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक गुण मिळालेले आहेत. आपल्या वडिलांना यात्रेमध्ये खेळणी विकण्यास मदत करत सुहानानं सुद्धा या ठिकाणी चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवलेत. कोरगावकर हायस्कूलच्या ह्या सुहाना रफिक शेख हिनं शालांत परीक्षेत चौऱ्याऐंशी टक्के गुण मिळवून लखलखीत यश मिळवलं आणि आईवडिलांच्या कष्टाचं चीज केलं. विद्यार्थी मित्रांनो, यशाच्या आड आड कधीही आपली परिस्थिती येत नाही. मजुराच्या मुलीनं सुद्धा दहावी शहाण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवलेत. प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करणाऱ्या आईवडिलांच्या अपेक्षा दहावी शहाण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून लाटवडे येथील समीक्षा दीपक कोळी हिने पूर्ण केल्या. कष्टकरी कुटुंबात या उज्ज्वल यशाने आनंदी आनंद निश्चितच निर्माण होणार आहे आणि झालेला आहे. तिचे वडील आठवी पास असून ते एम आय डी सीमध्ये मजुरी करतात आणि त्यांचा मुलीच्या गुणवत्तेवर अफाट विश्वास होता. मुलगी दहावीला पहिली येणार हा विश्वास होता आणि हा विश्वास मात्र त्या मुलीनं सार्थ करून दाखवला. मित्रांनो, ही सुद्धा अभिमानाची बाब आहे. शेतकऱ्याच्या लेकानं मिळवले शंभर टक्के गुण. कवठा, जिल्हा हिंगोली. परिश्रमाची तयारी असेल तर यश नक्की मिळतं हा विश्वास बाळगत वसमत तालुक्यातील किनोळा येथील एका शेतकरी पुत्रानं इयत्ता दहावीच्या परीक्षेत चक्क शंभर टक्के गुण मिळवले. त्याच्या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे आणि होणारच. शेतकरी कुटुंबात जन्मलेला प्रशांत रामदास सात जाधव हा लहानपणापासून अभ्यासात हुशार, परंतु घरात फारसे शैक्षणिक वातावरण नसतानाही वडील रामदास जाधव यांनी प्रशांतने शिकून मोठं व्हावं या उद्देशानं प्रोत्साहन दिलं. इतके चांगले गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठी अपेक्षा बाळगायला काही हरकत नाही. शिक्षकाचे मार्गदर्शन, आणि आईवडिलांच्या प्रोत्साहनामुळे दहावी शंभर टक्के गुण मिळवू शकलो. पुढं स्पर्धा परीक्षेतून अधिकारी होऊन देशसेवा करायची अशी इच्छा त्या शंभर टक्के मिळवलेल्या शेतकऱ्याच्या मुलानं बाळगलेली आहे आणि त्याची ती पूर्ण होणार यासाठी आपल्याला सर्वांच्या त्याला सदिच्छा. दुर्धर आळ दुर्धर आजारसुद्धा यशाच्या आड येत नाही बरं का. आजारानं मान स्थिर राहणार तरी शहाण्णव टक्के गुण मिळवलेत. दुर्धर आजारामुळे अपंगत्वाचा सामना करणाऱ्या आर्य योगेश ठोके यानं दहावी शहाण्णव टक्के गुण मिळवले. आर्यला स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी हा दुर्धर आजार आहे. यामुळे तीन तास मान स्थिर ठेवणे जिथं अवघड आहे अशा परिस्थितीत त्यानं उल्लेखनीय यश मिळवलं. त्याला हातपाय देखील हलवता येत नाहीत. आजारामुळे शाळेत प्रत्यक्ष जाणं शक्य नसताना त्यानं शिक्षणाची जिद्द कधी सोडली नाही. आर्यने कधी शाळेत न जाता हे एवढं प्रचंड असं घवघवीत यश मिळवलेलं आहे. निश्चितच या मुलग्याचं काम प्रेरणादायी आहे, यात शंकाच नाही. इच्छाशक्ती असेल ना सर्व काही शक्य होतंच. सत्तेचाळीसव्या वर्षी केलं दहावी शिखर पार. देवगाव जिल्हा नाशिक. शिक्षण घ्यायचं असेल तर त्याला वयाचं बंधन नसतं. ग्रामपंचायत कर्मचारी पोपट रोकडे हे वयाच्या सत्तेचाळीसव्या वर्षी दहावीच्या परीक्षेत कठोर परिश्रमाने प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर एकसष्ट पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. घरची परिस्थिती आणि लहान वयातच अंगावर पडलेली जबाबदारी यामुळे जेमतेम नववीपर्यंत पोपट रोकडे यांना शिक्षण घेता आले. मिळेल ते काम करून दोन लहान भावांना ग्रॅज्युएट करण्याचा त्यांनी मोलाचा वाटा उचलला. समाजामध्ये आज असे लोक आहेत. शिलाई काम करून सुद्धा चौऱ्याण्णव टक्के गुण मिळवलेत. ही सोलापूर जिल्हा. आई घरी काम घरी शिलाई काम करून घर सांभाळते. वडील इरफान स्टील दुकानात हेल्पर म्हणून काम करतात. घरची परिस्थिती जेमतेमच. आईसोबत शिलाई काम करून मुलगी सुहाना रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायची. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत तिनं सुद्धा दहावीत चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवले. कोणतंही घवघवीत यश संपादन करण्यासाठी मित्रांनो आपली परिस्थिती अजिबात आड येता कामा नये हे या मुलांनी दाखवून दिलेलं आहे. पोरीनो खरोखर जिंकलसा. उत्तीर्ण मुली शहाण्णव पॉईंट चौदा टक्के, मुले ब्याण्णव पॉईंट एकतीस टक्के, लेकी तीन पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांनी आघाडीवर. चांद्यापासून बांद्यापर्यंतचा निकाल. गडचिरोली तळात, सिंधुदुर्ग मात्र टॉपर. राज्यात सात हजार नऊशे चोवीस शाळा आणि दोनशे अकरा विद्यार्थ्यांची शतकी खेळी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने जाहीर केलेल्या दहावीच्या निकालावरून शतकी खेळी केलेल्या विद्यार्थी आणि शाळांची संख्या देखील समाधानकारक असल्याचे दिसून येते. राज्यातील एकूण तेवीस हजार चारशे एकोण चारशे एकोणनव्वदपैकी सात हजार सातशे चोवीस शाळांचा निकाल शंभर टक्के लागला. त्याचबरोबर उत्तीर्ण चौदा लाख पंचावन्न हजार चारशे तेहतीस विद्यार्थ्यापैकी दोनशे अकरा विद्यार्थ्यांनी शतकी खेळी केली आहे, म्हणजे शंभर टक्के गुण मिळाले. सर्वाधिक एकशे तेरा विद्यार्थी लातूर विभागाचे असून नाशिक विभागातील दोन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. तसेच पस्तीस टक्के गुण मिळून उत्तीर्ण झालेल्यामध्ये शंभर टक्के गुण मिळणाऱ्या दोन पस्तीस टक्के गुण मिळून उत्तीर्ण झालेल्यामध्ये दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. शंभर टक्के गुण मिळणाऱ्या दोनशे अकरा विद्यार्थ्यांची विभागनिहाय संख्या पाहता लातूर विभाग सर्वात पुढे असून तब्बल एकशे तेरा विद्यार्थी तेथील आहेत. त्यापाठोपाठ छत्रपती संभाजीनगर चाळीस, पुणे तेरा, कोल्हापूर बारा, अमरावती अकरा, कोकण नऊ, मुंबई आठ, नागपूर तीन आणि नाशिक विभागातील दोन विद्यार्थ्यांचा समावेश आहे. हेही कौतुकास्पद आहे. विभागनिहाय शंभर टक्के गुण मिळवणाऱ्या शाळा शंभर टक्के गुण घेणाऱ्यामध्ये शंभर टक्के गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये पुणे विभागात तेरा विद्यार्थी, नागपूर तीन टक्के, छत्रपती संभाजीनगर चाळीस विद्यार्थी, मुंबई आठ, कोल्हापूर बारा, अमरावती अकरा, नाशिक दोन, लातूर एकशे तेरा आणि कोकण विभागात नऊ विद्यार्थी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपणास माहीत असायला हवं, महाराष्ट्रात एस एस सी बोर्डाच्या या ठिकाणी परीक्षा घेणारे नऊ विभाग आहेत, नऊ बोर्ड आहेत. त्यामध्ये पुणे आहे, नागपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, मुंबई आहे, कोल्हापूर आहे, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण. विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर विभागात राज्यात दुसरा तर आहे, पण दहा वर्षापासूनचा निकाल थोडासा अवलोकनात आणला तर दोन हजार पंधरा साली टक्केवारी पंच्याण्णव पॉईंट बारा टक्के होती, क्रमांक दुसरा होता राज्यामध्ये. वीस पॉईंट सो दोन हजार सोळा त्र्याण्णव पॉईंट एकोणनव्वद टक्के होता, तोही दुसरा राज्यात. दोन हजार सतराला त्र्याण्णव पॉईंट एकोणसाठ, तोही दुसरा राज्यात. दोन हजार अठराला एक्क्याण्णव टक्के निकाल, राज्यात दुसरा. दोन हजार एकोणीसला शहाऐंशी पॉईंट अठ्ठावन्न दुसराच होता, कमी निकाल आहे सर्वात दोन हजार या ठिकाणी एकोणीसचा. दोन हजार वीसचा निकाल आहे सत्त्याण्णव पॉईंट चौसष्ट, दुसरा. दोन हजार एकवीसला नव्याण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के निकाल आहे, तरीसुद्धा चौथा आहे. दोन हजार बावीसला अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास टक्के, दोन हजार तेवीसला दुसराच, दोन हजार तेवीसला शहाण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के दुसराच राज्यात. दोन हजार चोवीसला सत्त्याण्णव पॉईंट पंचेचाळीस टक्के राज्यात दुसराच आणि दोन हजार पंचवीसला शहाण्णव पॉईंट सत्याऐंशी टक्के राज्यात दुसरा. आपल्या कोल्हापूर विभागामध्ये कोल्हापूर विभागीय मंडळात दोन हजार तीनशे सत्तावीस शाळा असून तीनशे सत्तावन्न परीक्षा केंद्रावर एक लाख एकोणतीस हजार चारशे एकवीसपैकी एक लाख पंचवीस हजार तीनशे ऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. राज्यात सिंधुदुर्ग जिल्हा पहिला नव्याण्णव पॉईंट पस्तीस टक्के आणि या ठिकाणी ब्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के गडचिरोली जिल्हा आहे तो सर्वात मागे आहे.
राज्यात पस्तीस टक्केच गुण मिळवून उत्तीर्ण झालेले दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थी आहेत. विभागवार पाहिला पण तर सर्वाधिक सदुसष्ट विद्यार्थी मुंबई विभागात आहेत. त्यापाठोपाठ नागपूर त्रेसष्ट, पुणे एकोणसाठ, छत्रपती संभाजीनगर अठ्ठावीस, अमरावती अठ्ठावीस, लातूर अठरा, कोल्हापूर तेरा, नाशिक आठ विद्यार्थ्यांचा समावेश आहे. एटीकेटी मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या चौतीस हजार तीनशे त्र्याण्णव इतकी आहे. म्हणजे एखादा विषय, दोन विषय गेले असतील तर पुढच्या वर्गामध्ये त्यांना प्रवेश आहे, परंतु येणाऱ्या परीक्षेमध्ये तो विषय सोडवणं निश्चितच गरजेचं आहे, तरच या ठिकाणी तो प्रवेश टिकून राहतो. मित्रांनो, अशाही प्रसंगातून या मुलीने चांगले गुण मिळवलेत. शेतकरी आत्महत्या, मुलीने काढलं नाव. नांदेड जिल्ह्यातील अर्धपूर तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील दुर्गा क्षीरसागर आणि नियती इंगोले यांनी अनुक्रमे शहाऐंशी टक्के आणि सत्याहत्तर टक्के गुण मिळवून बाबांच्या कष्टाचं चीज झालं. ते नसले तरी त्यांची आठवण प्रेरणादायी ठरली असं सांगताना मुलींच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्या पुण्यात भोई प्रतिष्ठानच्या पुण्यजागर या प्रकल्पांतर्गत शिक्षण घेत आहेत. दुर्गा म्हणाली, घरी केवळ एक एकर शेती आहे. चौदा वर्षापूर्वी वडिलांनी आत्महत्या केली होती. अहो, असा कसा विचार करून चालेल? वयाची अट नसते शिक्षणासाठी. माजी सरपंच वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी उत्तीर्ण. गोमेवाडी, तालुका आटपाडी येथील माजी सरपंच हंबीरराव जावीर हे वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी दहावी परीक्षा उत्तीर्ण झाले, तेही त्रेसष्ट टक्के गुण मिळवून. माजी सरपंच उत्तीर्ण झाले. वडील उत्तीर्ण झाल्यानंतर मुलगी अंजली आणि मुलगा शुभम यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. हंबीरराव जावीर हे एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये गोमेवाडी येथील गजानन हायस्कूलमध्ये दहावीत होते. हे तर बघा कसे आनंद साजरा करतायत, म्हणतायत बघतोस काय भावा, अडतीस टक्के घेऊन केली हवा. अकोला शिवनी परिसरातील जय टाले या विद्यार्थ्याने दहावीच्या दहावीत अडतीस पॉईंट साठ टक्के गुण मिळवले. एम I D सीमध्ये मजुरी करणाऱ्या जयने हे यश मिळवल्याने मित्रमंडळीने गावातून चक्क त्याची मिरवणूक काढून जल्लोष साजरा केला. पहा. अहो, पेंटरच्या पोरानं नव्याण्णव टक्के गुण मिळवत स्वप्नांना रंगच दिला. दिंडनेर्ली पेंटरच्या मुलाने दहावीच्या परीक्षेत लख यश मिळवल्याने आई-वडिलांच्या आयुष्यातील रंग उजळून निघाले आहेत. हनबरवाडी, तालुका करवीर येथील सर्वसामान्य कुटुंबातील सिद्धेश बाबासो वाडकर याने दहावीच्या परीक्षेमध्ये नव्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून उज्ज्वल यश संपादन केल्याबद्दल सर्वत्र त्याचं कौतुक होत आहे. सिद्धेश हा कोल्हापूरमधील न्यू हायस्कूलमध्ये शिकत होता. खाजगी शिकवणीचा आधार न घेता हे दैदिप्यमान यश त्यानं संपादन केलं आहे. गावातून दररोज सकाळी नऊ वाजता एस टी बसनं निघायचं आणि शाळा सुटल्यानंतर सायंकाळी सहाच्या बसनं घरी सात वाजता यायचं. घरी आल्यानंतर जेवण आटोपून अभ्यास करायचा.
वडील मात्र शेतीसोबत इमारत रंगवण्याचे काम करून कुटुंबाचा गाडा चालवतात, तर आई शेतीच्या कामात मदत करते. अशा सर्वसामान्य कुटुंबातील मुलांनी दहावीच्या परीक्षेत मिळवलेले गुण पाहून आई वडिलांचा ऊर भरून आला. इतरांच्या घरांना रंग लावून मुलाची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी धडपडणाऱ्या वडिलांच्या आयुष्यातील रंग सिद्धेशने उजळून टाकलं. अशी मुलं आहेत बरं का. ही पहा पुन्हा शिक्षण मंडळाची नवीन योजना. श्रेणी सुधारण्यासाठी विद्यार्थी विद्यार्थ्यांना यंदा तीन संधी. दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना त्यांची संपादनणूक सुधारण्यासाठी श्रेणी व गुणसुधार योजनेअंतर्गत लगतच्या तीन परीक्षामध्ये पुन्हा परीक्षेत बसता येणार आहे. जून जुलै दोन हजार पंचवीस, फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस, जून जुलै दोन हजार सव्वीस परीक्षेत श्रेणी सुधार योजनेअंतर्गत उपलब्ध राहणार आहेत. आलेखाद्वारे शंभर टक्के निकाल दृष्टिक्षेपात घेतला तर या ठिकाणी कोल्हापूर विभागात नऊशे छत्तीस शाळा आहेत, तर पाचशे शाळांचा निकाल शंभर टक्के. सातारा विभागात सातशे एकोणचाळीस शाळा आहेत, तर शंभर टक्के निकाल तीनशे सत्तावन्न शाळांचा आहे. सांगली जिल्हा सहाशे बावन्न एकूण शाळा आहेत, तर दोनशे सत्तावन्न शाळांचा निकाल शंभर टक्के आहे. हे सर्व घवघवीत यश संपादन केले विद्यार्थी म्हणतायत, अडचणी तर आम्हालाही होत्या, जिद्दीने पेटून गाठलेच ना शिखर. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो उत्तीर्ण झालेल्या आणि घवघवीत यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये त्यांच्या उज्ज्वल करिअरसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.